नमस्कार मित्रांनो, माझं नाव विलास बनसोडे. कटगुण हे खटाव तालुक्यातील गाव आहे, जे गाव महात्मा ज्योतिबा फुले यांचे जन्मगाव आहे. पुढे कटगुण हे गाव आहे. कमानीतून आम्ही गावामध्ये प्रवेश करीत आहोत. गावामध्ये प्रवेश केल्यानंतर आम्हाला एक हनुमानाचं मंदिर दिसलं. त्याच्या पुढे गेल्यानंतर एक भैरवनाथाचं मंदिर आम्हाला पाहावयास मिळाले. त्याचा आजूबाजूचा परिसर अतिशय स्वच्छ होता. त्याच्यानंतर आम्ही पुढे आलो. पुढे आल्यानंतर एक हनुमान मंदिर पाहण्यास मिळाले, पाहावयास मिळाले. त्या हनुमानाच्या मंदिराचं काम अतिशय चांगल्या प्रकारे होते. रंगरंगोटी ही अतिशय चांगली होती आणि ते हनुमानाचं मंदिर तुम्ही आतून पाहू शकता. पुढे सुभेदार गायकवाड आजी माजी संघटना कटगुण यांची कमान आहे. त्या कमानीतून आम्ही पुढे जात आहोत. नंतर आम्ही पुढे निघालेलो आहे. या ठिकाणी जाणार आहे पुढे की महात्मा फुले यांचे स्मारक आहे आणि त्या स्मारकाचा हा गावातून रस्ता आहे. दोन्ही बाजूला पुरातन काळातली घरं आहेत, जुनी घरं. आणि आम्ही आता असंच पुढं पुतळ्याकडे निघालेलो आहे, स्मारकाकडं. फायनली आम्ही कटगुणच्या महात्मा ज्योतिराव फुले यांच्या स्मारकाच्या जवळ आलेलो आहे. उजव्या बाजूला गेल्यानंतर जिल्हा परिषद प्राथमिक शाळा आहे. तसंच त्याच्या पुढं गेल्यानंतर प्राथमिक आरोग्य उपकेंद्र कटगुण हे आपणास पाहावयास मिळेल.
आम्ही कमानीमधून आत आलेलो आहे. गाडी पार्क केलेली आहे. समोर इकडे महात्मा ज्योतिबा फुले यांचा पूर्ण कृती पुतळा आहे. त्यांचा जन्म 11 एप्रिल 1827 रोजी झालेला आहे. त्यांच्या आठवणीसाठी येथे स्मारक बांधलेले आहे. चला आपण या गेटमधून आत जाऊन ते स्मारक बघूया. स्मारकाच्या आतमध्ये गेल्यावर महात्मा ज्योतिबा फुले यांचा जीवनपट दालन आहे. आम्ही ज्यावेळेस आलो त्यावेळेस ते बंद होते. महात्मा ज्योतिबा फुले यांच्या जीवनपटावर जे आधारित आहे ते आपण कधी येथे आलात तर आपणास ते पाहायला मिळेल. त्यानंतर महात्मा ज्योतिराव फुले यांचे सांस्कृतिक भवन हे कटगुण गावात आहे. त्याच्याच बाजूला पोस्ट ऑफिस आहे. या ठिकाणी महात्मा ज्योतिबा फुले सांस्कृतिक भवन कटगुण हे आपणास या ठिकाणी पाहावयास मिळेल. त्याच्यानंतर त्या सांस्कृतिक भवनाच्या समोर एक पाण्याची टाकी आहे. कमलाबाई साहेबराव जाधव फलटण यांच्या स्मरणार्थ या ठिकाणी 28/11/2006 रोजी ही पाण्याची टाकी त्यांनी बांधून दिलेली आहे, जेणेकरून इथं येणारे पर्यटक असतील तर त्या पर्यटकांना पाणी पिण्याची सोय ही या ठिकाणी त्यांनी केलेली आहे. महात्मा ज्योतिराव फुले यांच्या वडिलाचे नाव गोविंदराव व आईचे नाव चिमणाबाई होते. ग्रामची या प्रसिद्ध तत्ववेत्याने महात्मा फुले यांना सेंद्रिय बुद्धिवंत असे संबोधले होते. भिडेवाडा बुधवारपेठ येथे 1 जानेवारी 1848 रोजी फुले दाम्पत्यांनी पहिली मुलींची शाळा सुरू केली. महात्मा ज्योतिबा फुले यांच्या पुतळ्याचे अनावरण सार्वजनिक बांधकाम विभाग, जिल्हा परिषद सातारा, माननीय आमदार महेश शिंदे साहेब यांच्या प्रयत्नातून महात्मा ज्योतिराव फुले यांच्या स्वतःच्या जागेमध्ये या स्मारकाचे बांधकाम मंजूर करण्यात आले आहे.
ही क्रांतिज्योती महात्मा ज्योतिबा फुले यांचा जन्म 18 एप्रिल 1827 रोजी याच खटाव तालुक्यातील खटोड या गावामध्ये झाला. त्यांचे सुरुवातीचे शिक्षण हे प्राथमिक शिक्षण हे खटोड गावामध्ये झालेलं आहे आणि त्याच्यानंतर त्यांची ही जरी जन्मभूमी असली तरी पुणे ही त्यांची कर्मभूमी आहे. समाजातील विषमता नष्ट करणे व तळागाळातील समाजापर्यंत शिक्षण पोहोचावे म्हणून 24 सप्टेंबर 1873 रोजी महात्मा फुले यांनी सत्यशोधक समाजाची स्थापना केली. तत्कालीन पंतप्रधान श्री अटल बिहारी वाजपेयी यांनी 3 डिसेंबर 2003 रोजी नवी दिल्लीतील संसद भवन येथे महात्मा फुले यांच्या पुतळ्याचे अनावरण केले. महात्मा ज्योतिबा फुले यांचा मृत्यू 28 नोव्हेंबर 1890 वयाच्या 63व्या वर्षी झाला. चला, आता तुम्हाला मी महात्मा फुले यांचा जुना वाडा व त्यांचे कुलनिवास दाखवतो. चला मित्रांनो, तुम्हाला मी आज महात्मा फुलेंचा जुना वाडा दाखवतो. हा तुम्ही पाहू शकता महात्मा ज्योतिबा फुले यांचा जुना वाडा. हा जुना वाडा आहे आणि याच्याच पाठीमागे महात्मा ज्योतिबा फुले यांचा जन्म झालेलं जे ठिकाण आहे ते ठिकाण मी तुम्हाला दाखवण्याचा प्रयत्न करणार आहे. हे महात्मा ज्योतिबा फुले यांचा जुना वाडा आहे. या वाड्यामध्ये त्यांचे चुलते, महात्मा ज्योतिबा फुलेंचे चुलते वगैरे हे सर्व या वाड्यामध्ये राहत होते. मित्रांनो, तुम्ही पाहू शकता हा वाड्याचा मागचा भाग आहे. हे ज्योतिबा फुले यांच्या पूर्वीचा जुना वाडा आहे. त्या वाड्याच्या पूर्ण भिंती ह्या पडलेल्या आहेत आणि वाडा जसा असावा असा दिसत नाही आता. भरपूर दिवस या वाड्याला झालेले आहेत, त्याच्यामुळे सर्व पडझड झालेले आहे. तर मित्रांनो, आपण आता महात्मा फुले यांच्या कुलनिवासस्थानाकडे जात आहोत.
तर मित्रांनो, आपण आता महात्मा ज्योतिराव फुले यांच्या कुलनिवासस्थानाजवळ आलो आहे. पूर्वीची परिस्थिती आणि सध्याची परिस्थिती यामध्ये खूप अंतर दिसून येते. तर मित्रांनो, मी सांगितल्याप्रमाणे स्मारकाच्या मागचा परिसर आपण पाहत आहे. जुना वाडा आपण पाहिला. वाड्याच्या पाठीमागे महात्मा फुले यांचे कुलनिवासस्थान आहे. त्या ठिकाणी त्यांचा जन्म झाला होता. त्या वाड्याच्या शेजारच्या आजीची आपण गाठ घेणार आहोत. तरी आपण त्या आजीकडून महात्मा ज्योतिबा फुले यांचा इतिहास आपण जाणून घेऊया. महात्मा ज्योतिबा फुले यांच्या जन्मस्थानाच्याच पाठीमागे असंच आम्ही सरळ पाठीमागे आलो. पाठीमागे आले असताना पाठीमागे त्यांच्या त्या ह्या इमारतीमध्ये व्यायामशाळा आणि अनेक प्रकारचं साहित्य आम्हाला पाहावयास मिळाले. परंतु रूमला लॉक असल्यामुळं ते काय साहित्य आम्ही पाहिले नाही. त्याचनंतर आम्ही असंच पुढं आलो. पुढं आल्यानंतर एक आम्हाला मावशी भेटल्या, ज्या की त्या मावशी पहिल्यापासून महात्मा ज्योतिबा फुलेंच्या वाड्याच्या पाठीमागे राहत होत्या. आणि कडगुण गावामध्ये आल्यानंतर आम्हाला एका मावशीची इथं ओळख झाली. त्या मावशींना आम्ही विचारलं की महात्मा ज्योतिबा फुलेंचा जन्म कुठल्या ठिकाणी झाला मावशी?
तर मग काय इथं झाला बघा.
मावशीनं आम्हाला सांगितलं की मावशी तुमचं पूर्ण नाव सांगा हो.
मालन शामराव गोरे.
मालन शामराव गोरे. म्हणजे मावशीचं नाव मालन शामराव गोरे म्हणजेच की महात्मा ज्योतिबा फुले यांच्या त्या कुळातले आहेत असं म्हणायला काय हरकत नाही.
हा हा
कारण महात्मा ज्योतिबा फुलेंचं नाव जरी फुले असलं तरी ज्या वेळेस ते पुण्याला गेले त्यावेळेस पेशव्याच्या काळामध्ये ते फुले विकायचा व्यवसाय करत होते.
हा
त्यांचे दोन चुलते, त्याच्यामुळे त्यांना फुले हे नाव पडलं.
हा हं,
परंतु मावशीने आता सांगितल्याप्रमाणे जसं की ते नाव गोरे गोरे होतं महात्मा फुलेंचं.
हं, हा हा.
आणि त्यांचा जन्म मावशी कुठल्या ठिकाणी झाला?
हे समोरच्या बंगल्यात.
जसं आम्ही आपल्याला आता निवासस्थान दाखवलं त्या ठिकाणी महात्मा ज्योतिबा फुले यांचा जन्म झाला असं मावशी सांगतात.
हा हा हा.
आणि मावशी, त्यांचा जो पुरातन काळातला वाडा होता तो वाडा कुठल्या ठिकाणी आहे आम्हाला सांगू शकताय का
त्याच ठिकाणी वाडा होता, त्याच ठिकाणी बांधले आता.
मावशी?
कोणचं?
हे
हे ते रानात राहायला गेलेले आहेत त्या.
म्हणजे त्यांच्याच भावकीतली, हा, म्हणजे हे पूर्ण गोरे कुटुंब, म्हणजे फुले, महात्मा ज्योतिबा फुले यांचं पूर्ण कुटुंब जे होतं ते हे पूर्ण एवढ्या वाड्यामध्ये होतं.
हा, आमच्याच ह्याच्यातले आहेत ते. गोरे कुटुंब आहे.
आणि त्या ठिकाणी पाठीमागच्या ठिकाणी महात्मा ज्योतिबा फुले यांचा जन्म झाला आणि हाही त्यांचाच वाडा आहे.
हा.
त्यांचं मूळ नाव गोरे, परंतु त्यांना पुण्याला गेल्यानंतर त्यांचं नाव फुले पडलं.
गोरे. हा.
महात्मा फुलेंविषयी तुम्हाला काय माहिती आहे का? महात्मा फुलेंच्या आईचे नाव काय होते? या ठिकाणी तुम्ही किती वर्ष राहत आहेत?
आता लग्न झाल्यापासून इथंच आहे की.
म्हणजे जवळजवळ 40-50 वर्ष झालं ह्या मावशी या ठिकाणी राहत आहेत.
30-35 वर्ष झाले की. हा.
इथं वाडासमोर पडीक आहे, तरी पण एक महात्मा ज्योतिबा फुलेंची एक आठवण म्हणून या ठिकाणी त्या खंबीरपणे आपल्या फुलेंना किंवा सावित्रीमाईंना साथ देण्याचं काम या ठिकाणी त्या करत आहेत.
हा.
मावशीची मुलाखत घेतल्यानंतर आम्हाला कटगुण गावातील एका ग्रामस्थाने शंकराचार्य मंदिराचा इतिहास सांगण्यासाठी घेऊन गेले. महात्मा फुले यांच्या पुतळ्याच्या इथून आल्यानंतर पुढे एक आम्हाला शंकराचार्याचं मंदिर लागलं. या मंदिरामध्ये त्याच कटगुण गावातील भाविक, तुमचं नाव काय?
संतोष दादा सुदेव.
संतोष दादा देवकर. ह्या मंदिराबद्दल तुम्हाला काय सांगता येईल का की बाबा हे किती सालाचं पौराणिक आहे?
हे पौराणिक म्हणजे महाराज जे होतं ते इथलं महाराजांचा जन्म इथंच झाला, महात्मा फुलेंचा जन्म इथंच झाला.
हा, या गावात.
हा लक्षात, ह्या कटगुण गावामध्ये वैत त्यांचं इथंच आयुष्य गेलं आणि ते राहिलेलं आयुष्य शंकेश्वर नाही का आपलं बेळगावच्या पुढे, तिथं आयुष्य गेलं शंकेश्वर.
हा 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 हा.
हे गावातला इतिहास कसा माहिती आहे काय, हे आमच्यात दोन महारथी होऊन गेले. एक महात्मा ज्योतिराव फुले वैत म्हणजे त्यांची जन्मभूमी, आणि वैत शंकराचार्य महाराज, ज्यांनी काय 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 दिवस इथं केले आणि काय दिवस संकेश्वरला केले. म्हणजे सांगण्याचा काय दिवस कडगुणमध्ये राहिले आणि काय दिवस संकेश्वरला गेले.
शंकेश्वर कुठल्या तालुक्यामध्ये आहे?
बेळगावमध्ये.
बेळगाव. तुमचं नाव सांगा.
संतोष दादा सुदेवकर.
संतोष दादा देवकर. वय किती आहे तुमचं?
वय आता सर्वसाधारण 50 आहे.
50. तुम्ही या गावामध्ये किती सालापासून राहत आहे?
सर्वसाधारण जन्मापासूनच आहे मी.
जन्मापासून, म्हणजे कमीत कमी 40-45 वर्ष तुम्ही येथील निवासी आहात.
हा अनुभव आहे. हां, निवासी
त्यामुळे तुम्हाला महात्मा ज्योतिबा फुले असतील किंवा शंकराचार्य असतील याची पूर्णपणे माहिती आहे.
आहे.
याच्या व्यतिरिक्त त्यांनी या गावामध्ये महात्मा ज्योतिबा फुलेंचं ही जसं गाव जन्मभूमी आहे तसं ह्या गावामध्ये किती शाळा, किती पोस्ट ऑफिस, किती कॉलेजेस असे तयार केलेले आहेत?
हां, पोस्ट ऑफिस एकच आहे दोन्ही.
हा,
शाळा दोन आहेत.
दोन शाळा.
एक महात्मा माध्यमिक विद्यालय कटगुण, रयत शिक्षण संस्था कटगुण, आणि एक आश्रमशाळा, म्हणजे गरीब परिस्थितीला जी असते ती गरीब परिस्थिती ती आश्रमशाळा आहे.
विद्यालय कटगुण.
महात्मा महात्मा म्हणजे
यानंतर हे यांच्याकडून आपण पूर्ण मंदिराचा परिसर बघून घेऊया.
महाराज.
संत शिरोमणी सावतामाळी यांचं हे मंदिर आहे. याविषयी तुम्हाला काय माहिती आहे का? मंदिर कधी बांधलं, कधी? शिरोमणी सावतामाळी यांच्याविषयी तुम्हाला इतिहास माहिती असेल तर थोडक्यात सांगावा.
नाही नाही, त्यांचं कसं माहिती आहे का, त्यांचं गाव आरण. आरण आरण म्हणजे हे जिल्हा वेगळा आला, सोलापूर जिल्हा.
आरण म्हणजे सोलापूर जिल्हा, मोहोळ तालुक्यात आरण हे गाव आहे.
हां, सावतामाळी,
हे संत सावतामाळीचं गाव.
बरोबर. हां हां,
आम्ही आलो या ठिकाणी सर्व परिसर पाहून महात्मा फुले कटगुण या गावी आलो.
कटगुण.
ते गाव खटाव तालुक्यामध्ये आहे आणि इथं सर्व परिसर आम्ही पाहिला. या ठिकाणी आमचे मित्र संतोष गोरे, संतोष देवकर हे आम्हाला या ठिकाणी भेटले.
संतोष दादा संतोष दादा सुदेवकर.
त्यांनी आम्हाला सर्व माहिती अतिशय चांगल्या प्रकारे सांगितली. जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला तर तुम्ही देवकरांची गाठ घेऊन त्यांच्याकडून पूर्ण माहिती मिळवण्याचा प्रयत्न करावा. अशा प्रकारे आम्ही महात्मा ज्योतिबा फुले यांचे गाव कटगुणची माहिती घेतली. तसेच महात्मा फुले यांच्या जन्मापासूनची सर्व माहिती या गावामध्ये आम्हास पाहण्यासाठी उपलब्ध झाली. जर आपणास कटगुण गावास भेट द्यायची असेल तर सातारापासून 60 किलोमीटर अंतरावर व दहिवडीपासून 25 किलोमीटर अंतरावर हे कटगुण गाव आहे. या गावास आपण अवश्य भेट द्या. जर माझा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर लाईक, सबस्क्राईब, शेअर करा व नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी बेल आयकन दाबण्यास विसरू नका. धन्यवाद. जय क्रांती ज्योती, जय क्रांती ज्योती.